मित्रांनो, तुम्ही कधी ना कधी रेल्वेमधून प्रवास केला असेल, पण तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की या रेल्वेचा शोध कधी लागला व कोणी लावला, म्हणजेच या रेल्वेचा प्रवास नेमका कधी सुरू झाला? तर आजच्या व्हिडिओमधून आपण हेच प्रश्न सोडणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. सर्वात पहिले आपण जाणून घेऊ रेल्वेचा जागतिक इतिहास. रेल्वेचा प्रवास सुरू झाला 19व्या शतकात. जॉर्ज स्टीफन्सन यांनी 1825 साली लोकोमोशन नावाच्या इंजिनसह स्टॉकटन ते डार्लिंग्टन या मार्गावर जगातील सर्वात पहिली रेल्वे सेवा सुरू केली. त्यानंतर 1830 मध्ये लिव्हरपूल ते मँचेस्टर या दरम्यान पहिली प्रवासी रेल्वे सुरू झाली. तर मित्रांनो, आता हा झाला जागतिक रेल्वेचा इतिहास. तर आता आपण बघूया भारतीय रेल्वेचा इतिहास. भारतामध्ये रेल्वेचा प्रवास सुरू झाला तो म्हणजे 16 एप्रिल 1853 रोजी, जेव्हा मुंबई ते ठाणे या मार्गावर भारतातील पहिले रेल्वे धावली. या प्रवासादरम्यान असलेल्या रेल्वेला साहिब, सिंध आणि सुलतान हे तीन प्रकारचे इंजन वापरली गेली होती. भारतामध्ये ब्रिटिश काळात रेल्वेचा वापर मुख्यतः व्यापार आणि लष्करी गरजांसाठी केला जायचा. भारतामध्ये स्वातंत्र्यानंतर म्हणजेच 1951 ते 52 मध्ये भारतीय रेल्वेचे राष्ट्रीयकरण झाले आणि त्यानंतर भारताच्या विविध झोनमध्ये म्हणजेच विविध भागांमध्ये रेल्वेची विभागणी करण्यात आली. रेल्वेच्या सुरुवातीमुळे औद्योगिक क्रांतीला चालना मिळाली. मालवाहतूक करण्यासाठी रेल्वेची मदत मिळायला लागली. शहरे विकसित झाले आणि लोकांनाही या सेवेची खूप मदत होऊ लागली. रेल्वेच्या तांत्रिक प्रगतीबद्दल बोलायचं झाल्यास भाप इंजिनापासून सुरू झालेला प्रवास आज विजेवर चालणाऱ्या वेगवान रेल्वेपर्यंत पोहोचला आहे. तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत रेल्वेमधून कोणत्या मार्गावर प्रवास केला आहे? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.